नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. कधीतरी असं गोड खावंसं वाटतं, पटकन होणारं साधं सोपं असं करायचं असतं, तर लगेच आपण सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी पाववाटी पिठी साखर टाकून घेतली आहे. साधी साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता, फक्त ती व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे आपल्याला. पाववाटी साखर टाकल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, जो आपण नाश्त्यासाठी चमचा वापरतो पोहे खाण्यासाठी वगैरे, तो चमचा मी दोन चमचे बारीक रवा घेतला आहे. अगदी चिमटभर मीठ घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही गोड पदार्थात मीठ टाकत नसला तर हरकत नाही, नाही टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये मी बडीशेप आणि जायफळची पूड करून टाकली आहे. आणि आता हे सर्व सुके जिन्नस आपण आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्यानंतर एक लाईक तुम्हाला करायचा आहे तो जरूर करा. आता या पिठामध्ये एक कप दूध आपण मिसळून घ्यायचं आहे. ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच कपने मी एक कप दूध घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं करत आपण पीठ याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. गुठळ्या न होऊ देता आपण थोडं थोडं दूध टाकत हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही निम्मं पाणी निम्मं दूधसुद्धा घेऊ शकता. मी एक कपभर दूध घेतलं आहे आणि या प्रमाणात थोडंसं दूध जास्तसुद्धा लागू शकतं. दोन तीन चमचे तुम्हाला दूध कधी जास्तसुद्धा टाकावं लागेल. हे पीठ आपण छान मिक्स करून दहा मिनिटासाठी आपण हे आता झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण पाक करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक स्टीलची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक कप साखर टाकून घेते आहे आणि एक कप पाणी टाकून आपण हा पाक बनवायचा आहे. पाक तुम्हाला अगदी एक तारी दोन तारी असा नाही बनवायचा आहे, साखर विरघळून द्यायची आहे आणि दोन बोटांमध्ये फक्त तो आपलं एक सेकंदसाठी दोन्ही बोटं आपली चिकटली पाहिजेत इतपतच आपल्याला तो करायचा आहे. यामध्ये केशरच्या काडा टाकून घेते आहे मी. तुम्हाला कोणतं दुसरं इसेन्स टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता. साखर विरघळून घेतल्यानंतर यामध्ये वेलची जायफळची पूडसुद्धा मी एक चमचा टाकून घेतली आहे आणि पाच ते सात मिनिट आपण हे छान उकळून द्यायचं आहे खळखळ. त्यामध्ये मी पाव लिंबू पिळून घेतलेला आहे.
लिंबू पिळल्यामुळे साखरेचे खडे किंवा क्रिस्टल तयार होत नाहीत, पाक असाच राहतो. पाच ते सात मिनिट उकळल्यानंतर आपला पाक तयार झालेला आहे. हा आपण आता साईडला उचलून ठेवू आणि एका पसरट पॅनमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापायला. यामध्ये आपण आता आपलं मिश्रण आहे ते टाकून अशा प्रकारचे मालपोवे टाकून घ्यायचे आहेत. तेल छान तापलं असेल तर ते लगेच वर येतात आणि असं आपण करंजीला तेल जसं टाकून घेतो तसे हे तेल टाकून घेऊन सगळीकडून छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही मैद्याचे सुद्धा बनवू शकता किंवा निम्मा मैदा निम्मा गव्हाचं पीठ वापरून तुम्ही ते सुद्धा बनवू शकता. पण गव्हाच्या पिठाचे चवीला खूप टेस्टी लागतात. कधीतरी आपल्याला गोड खावंसं वाटतं आणि बाहेरून काही आणायचंही नसतं, तेव्हा अगदी घरच्या साहित्यातून अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मालपोहे बनवू शकतो. मी तळलेला मालपोहा टिश्यू पेपरवर काढून घेतला आहे आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. तुमची कढई कितपत मोठी आहे त्या प्रमाणात तुम्ही दोन तीन असे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. एका वेळेला जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे आपण हे टाकून तळून घ्यायचे आहेत. रबडी मालपोवासुद्धा बनवू शकता. असा साधा पटकन खाण्यासाठी कोण पाहुणे येणार असतील किंवा असा झटपट अगदी खूप तामझाम न करता आपण हे मालपोहे बनवू शकतो. रबडी मालपोहा बनवण्यासाठी तुम्हाला आधी रबडी तयार करून घ्यावी लागते, पण हा मालपोहा अगदी पटकन होतो. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी तीन याच्यामध्ये टाकून तळून घेतलेले आहेत आणि पाकामध्ये टाकून घेत आहे. पाकामध्ये टाकताना पाक तरी गरम असावा किंवा आपण बनवलेले मालपोहे तरी गरम असावेत, म्हणजे त्यामध्ये छान पाक मुरतो आणि चवीला ते खूप टेस्टी लागतात. अगदी रसरशीत गुलाबजामपेक्षाही चवीला छान लागतात, शिवाय अगदी मऊसूद होतात. तुम्ही बघू शकता साखरेच्या पाकात बुडून अगदी ते रसरशीत मऊसूद झालेले आहेत. बाकीचे मालपोहे देखील मी तळून या पाकामध्ये टाकले आहेत. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. खूप वेळ पाकामध्ये न ठेवता अगदी पाच मिनटं ते पाकामध्ये ठेवून लगेच काढायचे आहेत. मस्त असे साखरेच्या पाकाने रसरसलेले मालपोहे आपले तयार झालेले आहेत. त्यावर तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा टाकून घ्यायचा आहे.
मी काजू बदामाचे काप आणि थोडीशी पिस्त्याची भरड यावर टाकून घेतली आहे. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करा. अशा पद्धतीने मालपुवा एकदा बनवून पहा आणि आवडल्यास लाईक करा. तुम्ही बघू शकता मस्त अगदी मऊसूद झालेले आहेत, त्याला अगदी लेअरसुद्धा छान सुटलेले आहेत, ओठाने खाण्यासारखे अगदी मऊसूद झालेले आहेत. जरूर एकदा करून बघा. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.